सामान्य ज्ञान स्पर्धा परीक्षा तयारी। भारतातील पहिले व्यक्ती। एक. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तीन. क्रिकेट सामन्यात पहिले द्विशतक मारणारा फलंदाज कोणता? सचिन तेंडुलकर. दोन वेळा माउंट एव्हरेस्टवरती चढाई करणारा व्यक्ती कोण? नवांग गोबू. भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण? सौ प्रतिभाताई पाटील. भारताचे पहिले वैमानिक कोण? J R D Tata. Nobel पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण? उत्तर रवींद्रनाथ टागोर. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण? व्योमेश बॅनर्जी. भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती कोण? डॉक्टर झाकीर हुसेन. भारताचे पहिले ब्रिटिश राज्यपाल कोण? Lord William Bentinck. भारताचा पहिला ब्रिटिश व्हॉइसरॉय कोण होते? Lord Canning. स्वतंत्र भारताचे पहिले राज्यपाल कोण होते? Lord Mountbatten. पहिले आणि मुक्त भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण? C Rajagopalachari. I C एसमध्ये प्रवेश करणारे पहिले भारतीय कोण? सत्येंद्रनाथ टागोर. प्रथम भारतीय कमांडर इन चीफ कोण होते? जनरल करियप्पा. भारताचे पहिले फील्ड मार्शल कोण? S H F Manekshaw.